डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने नमा शर्मा यांनी केले अकरा किलो बुंदीचे लाडू वाटप. महापुरुषांच्या जयंती निमित्ताने नमा शर्मा तर्फे गोरगरिबांना मोफत जेवणासह बुंदीचे लाडू वाटप. भुसावळ वा भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते शिवभोजन केंद्र संचालक उमाकांत उर्फ नमा शर्मा यांनी गोरगरिबांना बुंदीचे लाडू, वरण भात, पोळीचे अन्नदान करून डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. या अन्नदानाचा गोरगरिबांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. सकाळपासून बुंदीचे लाडू, वरण भात आणि पोळी वाटप सुरू करण्यात आले होते. शिवभोजन केंद्र संचालक नमा शर्मा हे नेहमी छत्रपती शिवाजी महाराज जयंती, रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच गजानन महाराज प्रगट दिन, हनुमान जयंती अशा विशिष्ट दिवशी गोरगरिबांना जेवणासोबत गोड पदार्थांचे अन्नदान करीत असतात. आपण समाजाचे काही देणे लागतो म्हणून सण उत्सवाचा गोरगरिबांना देखील आनंद घेता आला पाहिजे या मुख्य उद्देशाने गोरगरिबांना मोफत अन्नदान करीत असल्याचे नमा शर्मा. यावेळी रमारत्न फाउंडेशन संचलित क्रांती आई सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या अध्यक्षा रंजना सुभाष शेळके, आरपीआयचे जिल्हा नेते सुदाम सोनवणे, डेमोक्रॅटिक पक्षाचे अध्यक्ष विजय साळवे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष रवींद्र निकम यांच्या हस्ते गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी अप्पा मोरे, आरपीआयचे भगवान निर्भवणे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे कार्याध्यक्ष मुन्ना सोनवणे, काँग्रेसचे सरचिटणीस संतोष साळवे, राजू डोंगरदिवे, रहीम गवळी, पॅथरचे सिद्धार्थ सोनवणे आदी उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. प्रत्येक वेळी प्रत्येक महापुरुषाच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी माझ्या शिवभोजन केंद्र चालकाच्या वतीने मी माझ्या परीने ना त्यांना गोड जेवण फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. आंबेडकर जयंतीनिमित्त आजही आमचे मित्रबंधू मुन्नाभाऊ सोनवणे, सुदामभाऊ सोनवणे यांच्या सहकार सर्वांच्या सहकार्याने आज सव्वाशे गोरगरीब गरजू लोकांना बुंदीचे लाडू व पूर्ण शिवभोजन फुकटमध्ये देण्यात आला. आणि सर्व भीम अनुयायांना व आंबेडकरवादी जनतेला मी सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.